नमस्कार मित्रांनो, सध्या काही दिवसांपासून स्टार प्रवाह ही वाहिनी नवीन नवीन मालिका आपल्या प्रेक्षकांसाठी घेऊन येत आहेत. स्टार प्रवाह या वाहिनीने नुकताच लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेची घोषणा केलेली होती. त्यानंतर आता स्टार प्रवाह वाहिनीने अजून एका नवीन मालिकेचा प्रोमो दाखवलेला आहे. या नव्या मालिकेचं नाव आहे तू ही रे माझा मितवा. या मालिकेमध्ये अभिनेत्री शर्वरी जोग आणि अभिनेता अभिषेक आमकर ह्या दोघांना आपण मुख्य पात्रांमध्ये बघणार आहे. येत्या 23 डिसेंबरपासून ही मालिका रात्री 10:30 वाजता प्रसारित करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, ही नवी मालिका येण्याने आता स्टार प्रवाहावरील एक जुनी मालिका बंद होणार आहे. तर स्टार प्रवाहावरील अबोली ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेत असण्याची माहिती समोर येत आहे. 2021मध्ये चालू झालेली अबोली ही मालिका आता बंद करण्यात येणार आहे. अबोली ही मालिका रात्री 10:30 वाजता प्रसारित होत होती, पण आता नवी मालिका येण्याने अबोली ही मालिका बंद करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, स्टार प्रवाहावरील अबोली ही मालिका तुम्ही पाहता का आणि तुम्हाला स्टार प्रवाहावरील कोणती मालिका आवडते हे कमेंट करून नक्की सांगा.